नमस्कार, SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशल मराठी उखाणे घेऊन आले आहे. चला तर मग पाहूयात उखाणे. मुलगा माझा कंठमणी, मुलगी माझी तन्मणी, रावांच्या हृदयाची मी आहे स्वामिनी. कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता श्री गणेश, राव आहेत आजपासून माझ्या जीवनाचे परमेश. अंदमान बेटात सावरकरांना झाली शिक्षा, रावांनी घातली मला सौभाग्याची भिक्षा. औरंगाबादला प्रसिद्ध आहे वेरूळ अजिंठा लेणी, रावांना घालते घास दूध फेणी. मानपानासाठी खोटेपणा नसावा, रावांच्या पत्नीने हाच नियम पाळावा. हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, रावांचे नाव घेते सर्वांच्या पुढे. व्हाल निशंक मन पाहून कन्येचा थाट, रावांची भार्या सोडे दादा वहिनी गाठ. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र असतो आकाशात, रावांची कीर्ती पसरो जगात. शांतता आणि समता हेच नेहरूंचे धोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकू हेच कारण. यामिनीच्या अंगावर चांदण्याचा सेला, रावांनी माझ्या हाती सौभाग्य कलश दिला. उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. 1947 साली भारताचा झाला स्वातंत्र्य सोहळा, रावांनी लावला मला सौभाग्य टिळा. जमीन दुभंगून सीता झाली गुप्त, रावांना वरून आईवडिलांना केले मुक्त.
शेषाच्या फणीवर श्रीकृष्ण झोपले सुखात, रावांच्या जीवनात प्रीतीची ज्योत प्रशांत. दिल्लीचे सिंहासन पेशव्यांनी फोडले, रावांच्या जीवासाठी माहेर मी सोडले. हे होते मराठी सोपे स्पेशल उखाणे. हे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.